दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला देखील तुमचं नशीब बदलायचं असेल तर बाळूमामांची हे पाच शब्द आयुष्यात उतरवा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस कसं गेलंय माहीत नाहीये, पण दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या नशिबाचं कुलूप उघडणार की नाही हे तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला वाटत असेल की नवीन वर्षात आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, घरातली भांडणं थांबवावीत आणि मनावरचं चिंतेचं ओझं हलकं व्हावं, तर थांबून जा मित्रांनो. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या खुद्द संत सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या भक्तांना सांगितल्या होत्या. शेवटची पाचवी गोष्ट अशी आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातला अडचण या शब्दाचा कायमचा नायनाट होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण दोन हजार सव्वीस तुमचं वर्ष असणार आहे मित्रांनो. बाळूमामा म्हणायचे, मी माझी मेंढरं राखतोय, मी माझं कर्म करतोय, तुम्ही तुमचं कर्म करत राहा. दोन हजार सव्वीस हे वर्ष स्पर्धेचं आहे, धावपळीचं आहे, पण या धावपळीत आपण आपली शांती हरवून बसलो आहोत. बाळूमामांनी दिलेला संदेश आजही तितकाच जिवंत आहे मित्रांनो. चला तर मग जाणून घेऊयात त्या पाच गोष्टी ज्या दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला यशाच्या शिखरावर नेतील. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे कष्टाची भाकर, श्रमाची पूजा. बाळूमामांनी आयुष्यभर मेंढी माऊलींची सेवा केली, त्यांची राखण केली, ते स्वतः कष्ट करत होते. दोन हजार सव्वीस मध्ये जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर शॉर्टकट शोधणं बंद करा. मामा म्हणायचे, कष्ट केल्याशिवाय देव पावत नाहीये. तुमच्या कामात प्रामाणिक राहा. मग तुम्ही नोकरी करत असाल किंवा शेती, तुमचं कष्टच तुमचं भविष्य बदलेल. कष्टाला जेव्हा मामांचा आशीर्वाद जोडला जातो तेव्हा चिंता आपोआप दूर पळते मित्रांनो. मामांनी दुसरी गोष्ट अशी सांगितली आहे की मीपणाचा त्याग करा. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अहंकाराचा त्याग. आपण म्हणतो मी हे केलं, मी ते केलं, पण मामा काय म्हणायचे, करणारा तो वर बसलाय, आपण फक्त निमित्त आहोत. दोन हजार सव्वीस मध्ये जितके नम्र राहाल तितकी लोक तुमच्याशी जोडली जातील. अहंकार जिथे असतो तिथे प्रगती थांबते. अडचण तुमच्या कामात नसते, ती तुमच्या स्वभावात असते. स्वभावातला मीपणा सोडा, अडचणी आपोआप सुटतील मित्रांनो. बाळूमामांनी तिसरी गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे मित्रांनो, अन्नाचा सन्मान करा आणि दान. मित्रांनो, अन्नदान आणि माणुसकी. तुम्ही बघितलं असेल की आदमापूरला जाणारा एकही व्यक्ती बाळूमामांचा प्रसाद घेतल्याशिवाय उपाशीपोटी परत येत नाहीये. मित्रांनो, बाळूमामांनी येणाऱ्या भक्ताला कधीच उपाशी पाठवलेलं नाहीये. दोन हजार सव्वीस मध्ये संकल्प करा की आपल्या कमाईतला छोटासा हिस्सा कोणा गरजूच्या पोटात जाईल. जेव्हा तुम्ही दुसऱ्याची भूक भागवता तेव्हा तुमची तिजोरी कधीच रिकामी राहत नाही मित्रांनो. हीच ती पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि बाळूमामांचा आशीर्वाद आहे जी तुमच्या घरातील वास्तुदोष आणि चिंता दूर करणार आहे मित्रांनो. चौथी गोष्ट म्हणजे भक्ती आणि विश्वास. मित्रांनो, अढळ विश्वास. संकट येतात आणि जातात, पण ज्याचा मामावरती विश्वास असतो त्याला कशाचीच भीती नसते. दोन हजार सव्वीस मध्ये अनेक चढउतार येतील, पण मनाला सांगा, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. ही एकच घोषणा तुमच्या मनात सकारात्मकता निर्माण करेल. सकाळी उठल्यावर फक्त दोन मिनिटं मामांचं स्मरण करा. बघा संपूर्ण दिवस कसा उत्साहात जातो मित्रांनो. मित्रांनो, पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ती पाचवी गोष्ट काय आहे जी तुमचं आयुष्य बदलेल? मित्रांनो, समाधान. मामा म्हणायचे, जे मिळालं त्यात आनंद माना, पण अधिक मिळवण्यासाठी प्रयत्न सोडू नका. दोन हजार सव्वीस मध्ये तुलना करणं सोडून द्या. त्याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे का नाही, हा विचार चिंतेचं मूळ कारण आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आयुष्यात समाधानी व्हाल, त्या दिवशी ईश्वर शक्ती तुमच्या पाठीशी कायमपणे उभी राहील. मित्रांनो, तर दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वर्ष आणि या पाच गोष्टी तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. कष्टाला भक्तीची जोड द्या. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्या आयुष्यात ही सकारात्मकता आणा. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.